सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे लोकशाही माझा SP news India आणि मी संभाजी पगार.
ब्रेकिंग न्यूज! मनमाड नगरपरिषद निवडणुकीत विष्णू चव्हाण यांची दमदार एंट्री! नमस्कार, मी संभाजी पगार आणि तुम्ही पाहत आहात लोकशाही माझा SP news India. सध्याची सर्वात मोठी आणि महत्त्वपूर्ण बातमी आहे मनमाड नगरपरिषद निवडणूक. या निवडणुकीत थेट नगराध्यक्ष पदासाठी एका अनपेक्षित उमेदवाराच्या नावाची घोषणा झाली आहे, ज्याने सत्ताधाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. मी आहे मनमाडमधून. इथे नगराध्यक्ष पदासाठीची लढाई आता अत्यंत चुरशीची बनली आहे. सत्ताधाऱ्यांच्या विरोधात मनमाडच्या जनतेतून एक नवं नेतृत्व उभं ठाकलं आहे, वजा ते म्हणजे विष्णू चव्हाण. चव्हाण यांची उमेदवारी म्हणजे सत्ताधाऱ्यांसाठी घाम फोडणारी ठरणार आहे हे निश्चित, कारण त्यांचा पूर्वेतिहास केवळ निवडणुकीच्या राजकारणापुरता मर्यादित नाही, तर तो आहे जनसेवेचा आणि लढ्याचा. विष्णू चव्हाण हे तेच लढवय्ये नेते आहेत, ज्यांनी करंजवण पाणी योजनेसाठी मनमाड कुती समितीचे सदस्य म्हणून पहिले आमरण उपोषण केले. मराठा आरक्षणाच्या ज्वलंत मागणीसाठी 8 वेळा उपोषण केले आणि ते मनोज जरांगे पाटलांचे निकटवर्तीय आहेत. गेली अनेक वर्षे ते मनमाड शहराच्या विकासासाठी रस्ता, वीज, आरोग्य आणि शिक्षणाच्या प्रश्नांवर अहोरात्र मेहनत घेत आहेत. विष्णू चव्हाण, मी निवडणूक फक्त लढणार नाही, तर मनमाडच्या विकासाची वीज जनतेच्या घराघरात पोहोचवणार. चव्हाण यांना आता राजकीय पाठबळ देखील मिळाले आहे. त्यांना लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक शेखरदादा पगार यांचा पाठिंबा मिळाल्यामुळे त्यांच्या बळांमध्ये मोठी वाढ झाली आहे. शेखरदादा पगार, विष्णू चव्हाण म्हणजे आंदोलनातून आलेला सच्चा लोकप्रतिनिधी. त्यांच्या पाठीशी उभे राहून आम्ही सत्तेचे सिंहासन बदलून दाखवू. काल झालेल्या बैठकीत विष्णू चव्हाण हे जनता दल सेक्युलर, त्रिदल सैनिक संघटना, लोकशाही धडक मोर्चा आणि संविधान आर्मी यांचे अधिकृत उमेदवार असतील, अशी महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आली. यावेळी प्रवीण ठोके, राहुल गरुड, कैलास शिंदे, अनिल जाधव, योगेश गर्दे, रामाभाऊ हाके यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. मनमाड नगर परिषद निवडणुकीत विष्णू चव्हाण यांची ही एंट्री आता निर्णायक वळण देणारी ठरणार आहे. विकासासाठी लढणाऱ्या या उमेदवाराला मनमाडची जनता सत्ताधारी म्हणून स्वीकारणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. पुढील घडामोडींसाठी पाहत रहा लोकशाही माझा SP news India minus, आवाज जनतेचा, हक्क लोकशाहीचा.